नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातवा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यावर जमा होईल, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. या योजनेअंतर्गत ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना लाभ होणार असून त्यासाठी एकूण एक हजार नऊशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला असल्याचं त्यांनी सांगितलं.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करा, तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले निवेदन. मनोरा तालुक्यातील भुली, आमदरी, फुलउमरी, रतनवाडी येथे घरांचे मोठे नुकसान झालेले आहे. अतिवृष्टीमुळे गव्हा येथे सुद्धा घरांची पडझड झालेली आहे. ठिबक वितरक नोंदणीची अट तूर्त रद्द करण्यात आलेली आहे. कृषी विभागाचे आदेश देण्यात आलेले असून जलद अनुदान वाटपासाठी निर्णय घेण्यात येणार. देशामधील हळदीला पावसाचे ग्रहण लागलेले असून पंचवीस टक्क्यांपर्यंत नुकसानीचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पाणी साचल्यामुळे कण कूच रोगाचा प्रादुर्भाव. कापसाची हमीभावाने एक ऑक्टोबरपासून खरेदी सुरू होणार आहे. केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी घेतला आढावा. पाचशे पन्नास खरेदी केंद्र सुरू. जीएसटीचे अठ्ठावीस आणि बारा टक्के स्लॅब रद्द करण्यात आलेले आहे. नवरात्रीपासून पाच आणि अठरा टक्के दोन स्लॅब असणार. दसरा दिवाळीमध्ये स्वस्ताई होणार. जीएसटी परिषदेचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे. शालेय साहित्य, तेहतीस औषधे, दूध, पनीर, पराठा, चपाती करमुक्त होणार. पावसाचा जोर उद्यापर्यंत कायम राहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. राज्याच्या काही भागांमध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढलेला असून कोकण, मध्य महाराष्ट्र तसेच विदर्भामधील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पाच सप्टेंबरपर्यंत या भागामध्ये पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. टॅब खरेदीच्या हालचाली शंकास्पद, कृषी अधिकारी संघटनेचे प्रधान सचिवांना देण्यात आले पत्र. खरीप कांदा लागवड क्षेत्रामध्ये पन्नास टक्क्यांनी घट झालेली असून नाशिक जिल्ह्यातील ऑगस्ट अखेरची स्थिती दराचा अभाव असून अतिवृष्टीचा सुद्धा परिणाम झालेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये अन्न प्रक्रिया उद्योग उभारणीसाठी कृषी विभागाचा पुढाकार, पस्तीस टक्के अनुदान, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना. एकोणचाळीस हजार रेशन कार्डांची पडताळणी पूर्ण होईना, अपात्र ठरणार तरी कधी. अकोला जिल्ह्यामध्ये तीन लाख तीस हजार आठशे एकोणचाळीस रेशन कार्डधारक असून तेरा लाख तीस हजार पाचशे बेचाळीस हे लाभार्थी. पोस्टाची रजिस्टर सेवा होणार स्पीडमध्ये विलीन, भारतीय टपाल विभागाचा निर्णय, एक ऑक्टोबरपासून अंमलबजावणी. जीएसटीमध्ये कपात, बचतीचा श्रीगणेशा, स्वस्ताई सुरू होणार. शेतकऱ्यांपासून उद्योगांपर्यंत, घरापासून व्यवसायापर्यंत सर्वांनाच ऐतिहासिक दिवाळी भेट मिळणार. दैनंदिन गरजेच्या वस्तूंवरती होणार मोठी बचत. बावीस सप्टेंबरपासून होणार अंमलबजावणी. शासन निर्णय नव्हे ही तर माहिती पुस्तिका, मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांची टीका.
ओबीसींमध्ये संताप व्यक्त केला जातोय. जी आरला प्रचंड विरोध होतोय. हक्कांवरती गदा येणार असल्याची भावना. छगन भुजबळ म्हणाले, सरकार असा निर्णय घेईल ही अपेक्षा नव्हती. मंत्रिमंडळ बैठकीला जाणे सुद्धा टाळले. जी आर विरोधामध्ये ओबीसी संघटनांची कोर्टामध्ये जायची तयारी. ठिकठिकाणी आंदोलने सुरू करण्यात आली. जात बदलण्याचा अधिकार सरकारला नाही असे भुजबळ म्हणाले, तर सरकारने ओबीसी समाजाचे आरक्षण संपवले हाके म्हणाले. साहेब सांगा, या अंगणवाडीमध्ये आम्ही मुलांना कसे पाठवावे? हिरापूरच्या अंगणवाडीमध्ये पावसाचे पाणी घुसलेले असून घाणीमुळे मुलांचे आरोग्य धोक्यामध्ये आले. मराठवाड्यातील आठ हजार पाचशे पन्नास पैकी एक हजार पाचशे सोळा गावांमध्ये सापडल्या कुणबीच्या नोंदी. हैदराबाद गॅजेटमुळे प्रमाणपत्रासाठी अर्ज करता येणार. समिती सक्षम अधिकारी करणार चौकशी. कामगारांच्या कामाचे तास वाढवले, पण ओव्हरटाईमचा मिळणार जादा मोबदला. कामाचे तास नऊचे झाले बारा, रजेचेही निकष बदलले. नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. येत्या पंधरवाड्यामध्ये थेट खात्यावरती पैसे जमा होणार. दोन महिन्यांमध्ये हळदीचे अडीच हजारांनी दर झाले कमी. सध्या स्थितीमध्ये हळदीस अकरा ते बारा हजार रुपयांपर्यंत दर मिळत आहे. भारताने अमेरिकेला टॅरिफ देऊन मारले, डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. म्हणाले दोन्ही देशामध्ये होते अनेक वर्षे एकतर्फी संबंध, तणाव वाढला. उत्तरेमध्ये मुसळधार पावसाने घातले थैमान, लोकांना बसला फटका. दिल्लीमध्ये शिरले पाणी. दिल्ली विमानतळावरती तीनशे चाळीसपेक्षा अधिक उड्डाणांना विलंब. नोव्हेंबरपर्यंत भारताचा अमेरिकेशी व्यापार करार होणार, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केली आशा. सीबीएसई पॅटर्नमुळे मनपा शाळांमध्ये विद्यार्थी वाढले, पण हिंदी शाळांचे भवितव्य हे धोक्यामध्ये सापडले. वाढती पटसंख्या शुभसंकेत, मात्र दर्जा सुविधा वाढण्याची गरज. पीक नुकसानीचे पंचनामे नाही, शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. मडसूर परिसरामध्ये अतिवृष्टीचे थैमान, महसूल यंत्रणेकडून हालचाली नाहीत. बत्तीस हजार शेतकऱ्यांना नमो योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा. मूर्तिजापुरातील शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर, राज्य सरकारच्या योजनांबाबत संभ्रम. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना विनाशर्त तात्काळ नुकसान भरपाई देण्याची होते मागणी. प्रहार जनशक्ती पक्षाकडून तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. अतिवृष्टीमुळे नुकसान होतंय, तात्काळ भरपाई द्या. अकोला जिल्ह्यामध्ये तालुका काँग्रेसकडून जिल्हा प्रशासनाला देण्यात आले निवेदन. महाज्योती देणार ऑनलाईन प्रशिक्षण. विद्यावेतनावरती कुऱ्हाड बसलेली असून ग्रामीण विद्यार्थ्यांना प्रशिक्षणाचा लाभ मिळणे आव्हानात्मक आहे. विद्यार्थ्यांमध्ये नाराजीचा सूर. धुनी भांडी करणाऱ्या घरकामगार महिलांना सन्मानधन, भांड्यांचा संच, दहा हजार रुपयांची मदत. पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या मोलकरींना मिळणार लाभ.
आधार कार्ड अपडेट लिंकिंग चुकले, निराधारांचे अनुदान थांबले. संजय गांधी निराधार योजना अनुदान रखडले. सलग तिसऱ्या दिवशी सुद्धा पावसाची संततधार सुरू असून वाशिम जिल्हा ओल्या दुष्काळाच्या उंबरठ्यावरती आहे. सततच्या पावसामुळे पिकांची मुळे सडली. पीक तरलं मात्र वन्यप्राण्यांनी ते तुडवलं, भरपाई कुठे मागणार? वन्यप्राण्यांनी पिकांचे नुकसान केल्यास शेतकऱ्यांना करता येणार आता ऑनलाईन तक्रार. मालेगाव तालुक्यामध्ये पावसाचा तडाखा, खरीप पिके संकटामध्ये, सोयाबीनवरती रोगांचा प्रादुर्भाव दिसून येत असून शेतकरी सापडले चिंतेमध्ये. आठवडाभरामध्ये कोथिंबीरीच्या दरामध्ये त्रेसष्ट टक्क्यांनी घट झालेली असून मनमाड बाजारामध्ये आवक वाढल्याने दरावरती परिणाम झाला. मराठवाड्यामध्ये आठ हजार पाचशे पन्नास पैकी एक हजार पाचशे सोळा गावांमध्ये सापडल्या कुणबी नोंदी. हैदराबाद गॅझेटमुळे प्रमाणपत्रासाठी करता येणार अर्ज. त्र्याण्णव कोटी रुपये आले पण प्रस्ताव दाखल केवळ तीस कोटी रुपयांचेच. हिंगोली जिल्हा नियोजन समिती दायित्वांच्या कामांना दिले जाणार प्राधान्य. साहेब नुकसानग्रस्त भागाची कधी करणार पाहणी? आज करू उद्या करू म्हणत वीस दिवस लोटले. केळीच्या भावामध्ये पुन्हा घसरण झाल्यामुळे शेतकऱ्यांना बसणार मोठा फटका. सप्टेंबर महिन्याच्या प्रारंभालाच केळी उत्पादक शेतकरी झाले हैराण. लाडकी बहिणीच्या पडताळणीसाठी अंगणवाडी सेविकांचा नकार देण्यात आलेला असून इतर यंत्रणेद्वारे लाभार्थ्यांची फेरतपासणीची मागणी केली जाते. कधी शंभर तर कधी वीस रुपये किलो टोमॅटोचा रंग का बदलतो? बाजारपेठेमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये अस्थिरता असून दीड महिन्यापूर्वी भाव हे शंभर रुपयांपर्यंत वधारले होते. ई पीक पाहणी नोंदणीचे शेतकऱ्यांना करण्यात आले आवाहन. खरीप दोन हजार पंचवीस साठी चौदा सप्टेंबर ही शेवटची तारीख. हस्तपोखरी परिसरामध्ये कोरडा दुष्काळ, पावसाअभावी खरीप हंगाम संकटामध्ये सापडलेला असून धनगर पिंपरी प्रकल्प हा कोरडा आहे. विहिरी तसेच शेततळे सुद्धा तहानलेलेच. लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत द्यावी, माजी आमदार धीरज देशमुख यांची राज्य सरकारकडे करण्यात आली मागणी. तुम्हाला सुद्धा अनुदानावरती कडबा कुट्टी तसेच पेरणी यंत्र हवे असेल तर मग करा अर्ज. लातूर जिल्हा परिषद कृषी विभागाची योजना. मराठ्यांचा जल्लोष तर ओबीसींचा आक्रोश. शासनाने मराठा आरक्षण संदर्भामध्ये काढलेल्या जी आरची करण्यात आली होडी. शासनाने निर्णयामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावल्याचा केला आरोप. चिंतेची बाब, सतरा लाख लाभार्थी अजूनसुद्धा आयुष्यमान कार्ड विनाच मोफत उपचारासाठी कार्ड काढणे अत्यावश्यक. फळबाग लावली आणि वाढली अनुदानासाठी मात्र येरझाराच. परभणी जिल्ह्यामध्ये तीनशे पाच शेतकऱ्यांचे थकले अडीच कोटी रुपये. जिंतूरचे सर्वाधिक शेतकरी. पाच मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून शेतांचे झाले तलाव. अमरावती परिसरामध्ये पावसाची सार्वत्रिक रिपरिप सुरूच असून शेतामध्ये पाणी साचल्याने पिकांचे झाले मोठे नुकसान.
राजूरवाडी परिसरामध्ये मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालेले असून संत्रा, मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना जबर आर्थिक फटका बसलेला आहे. टीईटीचा निकाल जाहीर झालेला असून तेरा हजार पाचशे सव्वीस अनुत्तीर्ण तर केवळ तीनशे शहाण्णव उत्तीर्ण झाले. सव्वीस हजार हेक्टर क्षेत्रावरती धान पिकांची लागवड करण्यात आलेली असून लाखांदूर परिसरामध्ये दोन हजार दोनशे पासष्ट हेक्टर क्षेत्रामध्ये तूर पिकांची लागवड झाली. रहमतनगरामध्ये पाणी शिरल्याने एकोणतीस जणांना सुरक्षित ठिकाणी हलविले. इरई नदीला पूर आलेला असून बल्लारपूर, राजुरासह जिल्ह्यामध्ये आठ मार्ग बंद झाले. अनेक घरांची पडझड झालेली असून वर्धा नदीच्या बॅकवॉटरने शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. ओल्या दुष्काळाचे सावट, सोयाबीनचे पिके पडली पिवळी, सोयाबीनला शेंगा नाही, कपाशीची सुद्धा वाढ खुंटली. विविध समाजातील व्यक्तींना मिळणार पन्नास लाख रुपयांपर्यंतचे कर्ज. ओबीसी महामंडळामध्ये आता तेरा विविध महामंडळाचा समावेश करण्यात आला. सोयाबीनवरती येलो मोझॅकचे पुन्हा आक्रमण झालेले असून आमदार दरेकरांनी बांधावरती जाऊन केली पाहणी. मुंबईला आणखी एक भुयारी मेट्रो, ठाण्याला सुद्धा रिंग मेट्रो प्रकल्प मंजूर करण्यात आलेला आहे. ठाणे ते नवी मुंबई विमानतळ उड्डाणपुलास मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आली. पुढील पिढीचे पाऊल, पंतप्रधान मोदींकडून जीएसटी सुधारणेचे कौतुक करण्यात आले. मराठा आंदोलनामधील नुकसान भरपाईचे काय, उच्च न्यायालयाचा सवाल, मनोज जरांगे व आंदोलन आयोजकांकडे मागितली प्रतिज्ञापत्रे. मुंबई बँकेतून दिले जाणाऱ्या बिनव्याजी कर्जामधून लाडक्या बहिणी व्यवसाय ह्या मोठ्या करतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. मुंबईमधील महिलांना उद्योगासाठी मुंबई बँक ताकद देईल, आमदार प्रवीण दरेकर यांच्याकडून माहिती. अहिल्यानगर बीड रेल्वे सतरा सप्टेंबरपासून धावणार, उपमुख्यमंत्री अजित पवार दाखविणार हिरवा कंदील. ओबीसींसाठी आता मंत्रिमंडळ उपसमिती, मंत्री बावनकुळे अध्यक्ष असून नाराज भुजबळ यांची सरकारकडून मनधरणी. सातारा गॅझेटमध्ये मोठा पुरावा, कुणब्यांचेच झाले मराठा, अठराशे एक्क्याऐंशीच्या नोंदीनुसार स्पष्टता, जनगणनेतील आकडेवारी हाच आधार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच ऐतिहासिक निर्णयाचे शिल्पकार, विखे पाटील म्हणाले, ओबीसी आरक्षणाला कोणताही धोका नाही. राधानगरी निम्मे भरल्यानंतर सुद्धा करता येणार विसर्ग, एम आर डी पी अंतर्गत पासष्ट कोटींचा प्रकल्प जागतिक बँकेकडे मान्यतेसाठी सादर करण्यात आला, दीड महिन्यांमध्ये निविदा शक्य. सोन्याचा दर हा एक लाख दहा हजारांच्या टप्प्यांवरती, जानेवारीपासून सोने दरामध्ये तेहतीस हजार तर चांदी दरामध्ये एक्केचाळीस हजार रुपयांची वाढ झाली. दिल्लीमध्ये मुसळधार पावसाने हाहाकार झालेला असून यमुनेचे पाणी घरामध्ये शिरले, दहा हजार लोकांना सुरक्षित स्थळी हलविले.
उत्पादन खर्च दुप्पट तरीसुद्धा सोयाबीन घाट्यामध्येच पाच वर्षांमध्ये स्थिती. ऊसाची वाढीव एफ आर पी तोडणी टोळ्यांनीच. उद्यापासून मिळणार शंभर रुपयांचे मुद्रांक. जिल्हा कोषागार विभागाची माहिती. जनहित शेतकरी संघटनेच्या प्रयत्नांना आले यश. दोन दिवसांमध्ये अकराशे जणांनी घेतला अभय योजनेचा लाभ. एकोणसत्तर पॉईंट अडतीस लाखांची थकबाकी वसूल, चोवीस पॉईंट अठ्ठावीस लाखांची दंडमाफी. सगळे सोयरे सरसकट मुद्दा सोडला नाही, जरांगे म्हणाले संपूर्ण मराठा समाज ओबीसीमध्ये जाणारच. हैदराबाद गॅझेटच्या जी आरवरती टीका करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करण्याचे करण्यात आले आवाहन. संजय गांधी श्रावणबाळ योजनेमधील दिव्यांग लाभार्थींना एक हजार रुपयांची वाढ होणार. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली असून पाचशे सत्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. कर्जमाफी हमीभावासाठी किसान सभा आक्रमक झालेली असून अकोले तहसीलसमोर निदर्शने करण्यात आली. शासनाचे वेधले लक्ष. रानडुकरांकडून मका पिकांची नासाडी होत असून कन्नड तालुक्यातील शेतकऱ्यांची वन्यप्राण्यांचा बंदोबस्त करण्याची केली जाते मागणी. कपाशी पिकांवरती थ्रिप्स रोगांचा प्रादुर्भाव वाढलेला असून आन्वा परिसरामध्ये शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. कपाशीवरती महागडी फवारणी. बाधित पिकांच्या पंचनाम्याचे काम सुरू झालेले असून रेणापूर तालुक्यामध्ये लवकरच अहवाल शासनाकडे सादर होणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.